पावलं उचलून, दोन पावलं उचलून घरामध्ये प्रवेश केला की भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि माझं काळीज चर्र करत बघ, माझं काळीज चर्र करत. ए बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना बापाला एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं. आज लाखो रुपये माझ्याकडे आहेत बघ पोरी, लाखो रुपये आहेत. ए आज लाखो रुपये माझ्याकडे आहेत. अखंड गावाला पंचपक्वानाचं जेवण मी घालू शकते, पण एखादा घास जर बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस का पोरी, पोरी कशी आहेस? ए आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर. ए आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर. हात जोडून एवढंच सांगतोय, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे साला तोपर्यंत आई बापाला जीव लावा, तोपर्यंत आई बापाला पोट भरून खाऊ घाला आणि तोपर्यंत आई बापाला वाघासारखं आणि वाघिणीसारखं जगवा. एकदा का बाप निघून गेला पोरा की भिंतीवरचा फोटो येऊन तुला कधीच मिठीत घेणार नाही आणि भिंतीवरचा फोटो तुझ्या कानात पोरी तुला कधीच विचारणार नाही, सासरी सगळं ठीक आहे ना ग पोरी? ए आम्ही सगळं जग मुठीत घेतलं पोरी. बघ उद्या डॉक्टर होशील, उद्या इंजिनियर होशील, उद्या वकील होशील, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवशील, पण ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणाव जरी ओतलेस, ते लाखो आणि करोडो रुपये त्या साईबाबाच्या चरणाव जरी शिर्डीच्या ओतलेस, तरी तो तिरुपती आणि तो शिर्डीचा साईबाबा तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार बघ पोरी. हे म्हणून हे आई फाउंडेशन मला इथं बोलवलंय ना, तर या ढोणेवाडीच्या मातीतून मी तुला सांगतो बघ, तुझ्या आयुष्यामध्ये पोरा तुझा एकच देव आहे बघ, ज्या देवाचं नाव बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये एकच देवी आहे बघ, ज्या देवीचं नाव आई आहे. आणि पोरा तुझ्या आयुष्यामध्ये एकच मंदिर आहे बघ, ज्या मंदिराचं नाव शाळा आहे पोरा, ज्या मंदिराचं नाव शाळा आहे.
काय करायचं नाही रे, लय सोपं काम आहे, करून बघ. मी रोज करतो बघ. आणि तेवढीच ताकद मला मिळते बघ. महिन्यातले जवळजवळ 50 ते 60 कार्यक्रम करतो बघ आपण. 2 ते 3 तासाची झोप आहे बघ. रोज 2 तास व्यायाम केल्याशिवाय अन्नाला हात लावत नाही बघ पोरा. तरी सुद्धा कितीही वाजता पहाटेचा घरी येऊ दे रे, महिन्यातून येऊ दे, 15 दिवसातून येऊ दे, आईच्या पायाजवळ मी पहिला बसतो बघ. कारण या विश्वात कुठला देव मला ताकद आणि ऊर्जा देणार नाही, फक्त आईचा स्पर्श मला ऊर्जा देऊ शकतो बघ, बापाचा स्पर्श मला ऊर्जा देऊ शकतो बघ. हे मला माहिती झालंय पोरा, अनुभव आहे आपला, म्हणून सांगतो बघ. सोपं काम आहे, तेवढं करायचं बघ. देवानं तुला हात दिलाय बघ.